आज आपण दुधी भोपळ्यापासून एकदम झटपट भरपूर टेस्टी आणि पौष्टिक असे 3 पदार्थ बनवणार आहोत. दुधी भोपळा शक्यतो खायला कुणालाच आवडत नाही, पण असे जर तुम्ही पदार्थ बनवले ना तर सगळे आवडीने खातील. आणि असे हे पदार्थ तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, टिफिनला सुद्धा नेऊ शकता. आणि हे पदार्थ बनवण्यासाठी जास्त मेहनतही लागत नाही, झटपट तयार होतात आणि घरात जे पदार्थ अवेलेबल आहे ना त्यामध्येच तयार होतात. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे दुधी भोपळा, अर्धा कट करून घेणार आहे. तर तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे तेवढा भोपळा तुम्हाला इथे घ्यायचा आहे. तर भोपळा तासून घ्यायचा आहे आपल्याला, त्यानंतर स्वच्छ धुवून तो आपल्याला घ्यायचा आहे खिसून. भोपळा खिसल्यानंतर अजिबात धुवायचा नाही. बरेच जण भोपळा खिसल्यानंतरही धुवून घेतात, पण असं अजिबात करायचं नाही, नाहीतर त्यामधले जे पौष्टिक द्रव्य आहेत ना ते निघून जातात. तर खिसलेला भोपळा आपल्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये किंवा रुमालामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यातलं सगळं जे पाणी आहे ना ते आपल्याला पिळून पिळून बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि पिळल्यानंतर हे जे पाणी आहे ना ते अजिबात फेकून द्यायचं नाही आहे, त्याचासुद्धा आपण एकदम मस्त टेस्टी पदार्थ बनवणार आहोत. तर भोपळा इथे खिसलेला मी एका कापडामध्ये घालून घेतला आहे आणि पिळून त्याचं सगळं पाणी मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला जरा वेळ बाजूला ठेवायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, जो खिसलेला भोपळा आपण जो पिळून घेतला ना तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, जरासा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. अंदाजे आपल्याला ह्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा लाल तिखट, पाऊण चमचा धना पावडर, थोडंसं जिरं घालायचं आहे, थोडासा ओवा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला तीळ, 1 ते 1.5 चमचा तीळ घालून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही पांढरे काळे कुठलेही तीळ घालू शकता. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि अर्धा चमचा साखर. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच पाणी घालायचं नाही आहे, पाणी अगदी जेमतेम आपल्याला घालायचं आहे, कारण भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, पातळ पीठ अजिबात करायचं नाही, कारण आपण पीठ मळल्यानंतर 10-15 मिनटं हे भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे ते पातळ होतंच. तर पीठ इथे आपलं झालेलं आहे मळून थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि हे 10-15 मिनटं पीठ आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान भिजतं आणि जो पण पदार्थ आपण याचा बनवणार आहोत ना ते अगदी मस्त तयार होतो. तर पीठ इथे मी मळून घेतले, 10-15 मिनटं आपण हे झाकून ठेवूया. त्यानंतर काय करायचं आहे, आपण जे भोपळा पिळून घेतलेलं जे पाणी आहे ना ठेवलेलं ते घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तांदळाचं पीठ, जेवढं बसेल तेवढं तांदळाचं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी भोपळ्याचं पाणी वापरलेलं आहे. तुम्ही भोपळा डायरेक्ट मिक्सरमध्ये क्रश करून त्याची पेस्ट बनवून त्यामध्ये सुद्धा तुम्ही तांदळाचं पीठ घालून मस्त डोसे बनवू शकता, अगदी मस्त तयार होतात. तर थोडंसं पाणी मी एक्स्ट्रा यामध्ये घालून घेतलेलं आहे, थोडंसं पातळ बनवण्यासाठी. आता यामध्ये थोडंसं जिरं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. याचे तुम्ही प्लेन डोसेसुद्धा बनवू शकता किंवा यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार थोडासा कांदा, टोमॅटो कोथिंबीर, हिरवी मिरची घालून सुद्धा तुम्ही हे डोसे बनवू शकता. याचे डोसे अगदी मस्त तयार होतात आणि चवीला तर अगदी अफलातून लागतात. तर डोशांचं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तवाही गरम झालेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले डोसे व्यवस्थित तयार होतील आणि तव्याला अजिबात चिकटणार नाही. कारण मी ते साधा तवा घेतलेला आहे म्हणून याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन जर असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता, त्यावरही डोसे अगदी मस्त तयार होतात. तर डोस्यांचं पीठ मी यावरती घालून घेतले. आता किती मोठा किंवा किती बारीक बनवायचा आहे त्यानुसार तुम्हाला बॅटर घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे खिसलेलं गाजर, खिसलेला बीट आणि बारीक चिरलेला कांदा आणि थोडासा किसलेला भोपळा आहे तो घालून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता, पण यामुळे आपला डोसा अजून जास्त पौष्टिक आणि टेस्टी होणार आहे. किंवा मग तुम्ही मगाशी जसं सांगितलं की तुम्ही डायरेक्ट बॅटरमध्ये सुद्धा गाजर, बीट किंवा कांदा वगैरे घालून घेऊ शकता. मी डायरेक्ट असं वरतून घालून घेतलेलं आहे. उलटणे थोडंसं दाब दिल्यानंतर त्यावरतून तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडेल ते तुम्हाला घालून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. अगदी मस्त तयार होतो आणि एकदम टेस्टी लागतो. तुमच्याही घरात जर कुणी दुधी भोपळा खात नसेल किंवा त्यांना खायला आवडत नसेल तर असे पदार्थ जर तुम्ही बनवले ना तर ते अगदी आवडीने आणि आनंदाने खातील. तर इथे आपला हा डोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसराही आपण डोसा घालून घेणार आहोत. तर सेम पद्धतीने मी बॅटर घालून घेतलेला आहे. आता त्यावरती सगळ्या बाजूने आपल्याला किसलेलं गाजर, बीट, बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर यावरती गाजर, कांदा, टोमॅटो वगैरे काही घालायचं नसेल ना तर तुम्ही अगदी प्लेनसुद्धा बनवू शकता. जसा आपण तांदळाचा वगैरे नेहमी बनवतो अगदी सेम तसाही तो खायला खूप सुंदर लागतो आणि एकदम टेस्टी कुरकुरीतसुद्धा होतो. तर यावरतून मी गाजर, बीट आणि कांदा घालून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावरतून घालून घेतलेला आहे थोडंसं बटर आणि दोन्हीही बाजूने आपल्याला मगाशी जसा भाजून घेतला आहे तसाच हाही डोसा दोन्हीही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर हाही डोसा आपला तयार झालेला आहे. आता सेम पद्धतीने मी इथे प्लेन डोसा बनवणार आहे. यावर तुम्ही कुठलाही गाजर किंवा बीट, कांदा काहीच घालणार नाही, अगदी प्लेन असा हा डोसा बनवणार आहे. तर तव्यावरती बॅटर घालून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे थोडंसं बटर, तूप, तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही यावरती घालून घेऊ शकता. आणि त्यानंतर दोन्हीही बाजूनी आपल्याला सेम पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान डोसा इथे तयार झालेला आहे. तर इथे आपले दुधी भोपळ्याचे मस्त डोसे तयार झालेले आहेत. दोन प्रकारचे मी इथे डोसे बनवलेले आहेत, प्लेन आणि त्यावरती काही भाज्यांचं स्टफिंग घालून घेतलेलं आहे. तर दोन्हीही प्रकारचे डोसे अगदी मस्त तयार झालेले आहेत. त्याबरोबर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही चटणी बनवून घेऊ शकता. इथे मी फुटाण्याच्या डाळीची चटणी बनवलेली आहे याबरोबर खाण्यासाठी. तुम्हाला जशी चटणी आवडते तशी तुम्ही बनवून घेऊ शकता किंवा मग सांबारबरोबर सुद्धा खाऊ शकता. सांबारबरोबर सुद्धा हे डोसे अगदी खायला मस्त लागतात. तर छान असे आपले हे दुधी भोपळ्याचे डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा.
आता आपण दुधी भोपळ्याचे अजून दोन पदार्थ पाहणार आहोत. तर मगाशी जे पीठ मळलं होतं ते आपल्याला घ्यायचं आहे. थोडासा तेलाचा हात लावून एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे. याचे आपण बनवणार आहोत पराठे. तर जितका मोठा बारीक जसा पराठा बनवायचा आहे तितका गोळा बनवून घ्यायचा आहे आणि याचे पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. फार जास्त जाडसर ठेवायचं नाही किंवा पातळही लाटायचं नाही, मध्यमसर असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. याचे पराठेसुद्धा खायला खूप छान लागतात आणि मस्त गुबगुबीत तयार होतात. आपण नेहमी मेथीचा पराठा किंवा पालकाचा पराठा, बीटाचा पराठा बनवतो ना, तसेच हा दुधी भोपळ्याचाही पराठा खायला अगदी मस्त लागतो आणि भरपूर पौष्टिक आहे. तर पराठा इथे लाटून झालेला आहे, तवाही छान तापला आहे, त्यावरती आपल्याला हा पराठा घालून घ्यायचा आहे आणि तूप किंवा बटर, तेल काहीही लावून तुम्ही घेऊ शकता. तूप किंवा बटर आपल्याला याला लावून घ्यायचं आहे आणि मस्त दोन्ही बाजूनी खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असे दुधी भोपळ्याचे पराठे जर तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी जर बनवून दिले ना तर मुलंसुद्धा आवडीने खातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही की हा दुधी भोपळ्याचा पराठा आहे. आणि असा दुधी भोपळ्याचा पराठा जर तुम्ही नाश्त्याला दिला किंवा टिफिनला दिला तर त्यांचं पोटही मस्त भरेल, कारण दुधी भोपळ्याचा पराठा भरपूर पौष्टिक आणि टेस्टी लागतो. तर दुधी भोपळ्याचे असे हे टेस्टी पराठे तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आणि हे पराठे लोणचं, दही तुम्हाला जसं आवडेल तसे तुम्ही खाऊ शकता, अगदी चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता, मस्त लागतात. आता आपण सेम पिठापासून म्हणजे मगाशी पराठ्यांसाठी जे पीठ मळलं होतं ना त्यापासून बनवणार आहोत पुऱ्या, म्हणजे दुधी भोपळ्याच्या पुऱ्या. दुधी भोपळ्याच्या पुऱ्यासुद्धा खायला खूप छान लागतात. आपण मसाला पुरी, पालक पुरी किंवा बटाटा पुरी जशी बनवतो तशीच ह्या दुधी भोपळ्याच्या पुऱ्यासुद्धा खायला अगदी मस्त लागतात. तर जे पीठ मळलं होतं पराठ्यांसाठी त्याचेच बारीक बारीक गोळे मी बनवून घेतलेले आहेत आणि आपण नेहमीप्रमाणे जशा पुऱ्या लाटतो तसंच आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. आणि नेहमी जशा आपण पुऱ्या तळून घेतो ना तसेच ह्या पुऱ्यासुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित झाऱ्याने दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित फुगतात, अगदी टम्मक गरगरीत फुगतात आणि व्यवस्थित तळल्याही जातात. आणि तुमच्या लक्षातही आलंच असेल की दुधी भोपळ्याच्या पुऱ्या अगदी मस्त तयार झाल्या आहेत आणि व्यवस्थित असे फुगलेले आहेत. तर सगळ्या पुऱ्या मी याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत आणि दुधी भोपळ्याच्या आपल्या ह्या पुऱ्या अगदी छान तयार झालेल्या आहेत. चवीला तर अगदी अफलातून लागतात. जर तुम्हाला दुधी भोपळ्याचे पराठे किंवा डोसे आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने पुऱ्यासुद्धा बनवू शकता, अगदी मस्त लागतात. आणि हे पदार्थ बनवायला जास्त वेळही लागत नाही, कमी मेहनतीमध्ये एकदम टेस्टी आणि पौष्टिक असे पदार्थ तयार होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात जे साहित्य आहे, जे पदार्थ आहे त्यामध्येच तयार होतात. तर एकदम टेस्टी असे दुधी भोपळ्याचे आपण इथे पुऱ्या, डोसे आणि पराठे बनवलेले आहेत. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्र मैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.